नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. लास्ट काही व्हिडिओजपासून आपण कॅन्डलस्टिक पॅटर्न स्टार्ट केला होता. त्यामधला आपण सिंगल candle pattern आणि डबल candle pattern कव्हर केला. आता डबल candle पॅटर्नच्या एंडिंगला मी काहीतरी तुम्हाला ट्रिक सुद्धा दिली की हे पॅटर्न लक्षात कसे ठेवायचे. ज्यांनी कोणी हा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी माझी सिरीज चेक करू शकता आणि डबल candle चा व्हिडिओ पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Three Candle Pattern. म्हणजेच काय, तर तीन candle एकत्र येऊन जो पॅटर्न बनणार आहे त्याला आपण Three Candle Pattern म्हणणार आहोत. आधी आपण कन्सेप्ट समजून घेऊयात आणि नंतर जाऊन आपण नेहमीप्रमाणे chart वरती पाहूयात. आता आपण बघूयात की Three Candle Pattern, त्यामध्ये आपण बघणार आहे morning star, evening star, three white soldiers आणि three black crows. आता आपण एक एक पॅटर्न समजून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा बघूयात की morning star. आता आपल्यासमोर पीपीटी मध्ये एक मोठी रेड कलरची candle आली आहे. फर्स्ट red candle असेल, then second जी candle असेल तर ती कोणतीही चालेल, फक्त पॉवर candle नको. डोजी चालेल, हॅमर चालेल, इन्व्हर्टेड हॅमर चालेल, फक्त आपल्याला पॉवर candle नको. तिचा कलर रेडही चालेल किंवा ग्रीनही चालेल. आणि जी थर्ड candle असेल तर ती ग्रीन कलरची असावी. ओके, अजून काहीतरी एक्झाम्पल्स बघू म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारे समजेल. आता फर्स्ट एक्झाम्पलमध्ये आपल्याला काय दिसते, एक मोठी रेड रेड कलरची candle आहे. Then काय आहे, एक छोटीशी ग्रीन कलरची candle आहे आणि आपल्याला थर्ड जी पाहिजे आहे ती ग्रीन कलरची candle आहे. ओके, सेकंड एक्झाम्पल बघूयात आपण. आता या एक्झाम्पलमध्ये काय आहे की एक मोठी रेड कलरची candle आहे, then एक हॅमर पॅटर्न झालाय आणि एक ग्रीन कलरची candle आहे. ओके, तर आता इथे एक सपोर्ट जर मी ड्रॉ केला, आता हा सपोर्ट पाशी जर हॅमर पॅटर्न झालाय तर हा चांगल्या प्रकारे काम करेल अजून, असं पण हा ट्रेंड रिव्हर्सल पॅटर्न आहे. ओके, अजून एक थर्ड एक्झाम्पल घेऊयात आपण. आता इथे थर्ड एक्झाम्पलमध्ये काय आहे तर वन टू थ्री फोर आणि फाय कॅन्डल्स आहेत, तरी पण मी याला Three Candle Pattern कसं म्हणू शकते तर आपण समजून घेऊयात. ओके, तर आता आपल्यासमोर डिस्प्ले झाली आहे ती first candle, second, third, fourth आणि फिफ्थ candle. ओके, आता आपण असं अज्युम करूयात की ही पाच मिनिटाची टाइम फ्रेम आहे. ओके, तर आता पाच मिनिटाची टाइम फ्रेम असल्यामुळे आपण काय करूयात की इथे अजून दोन कॅन्डल्स ड्रॉ करूयात. ओके, आणि लेफ्ट साईडला पण आपण काय करूयात की दोन कॅन्डल्स ड्रॉ करून घेऊयात. ओके, आता असं अज्युम करा की ही पाच मिनिटाची टाइम फ्रेम आहे. जर मी पाच मिनिटावरनं पंधरा मिनिटाला शिफ्ट झाले, जर मी पाच मिनिटावरनं पंधरा मिनिटाला शिफ्ट झाले तर काय होईल, ह्या जर तीन candle मिळून मला एक अशी मोठी red candle मिळेल.
ओके, आता ह्या तीन कॅन्डल्स मिळून मला एक असा डोजी टाईप पॅटर्न मिळेल, असं एक छोटासा डोजी टाईप पॅटर्न मिळेल. आणि या कॅन्डल्स जर तीन एकत्र केल्या तर मला अशी एक मोठी ग्रीन कलरची candle बघायला मिळेल. ओके, तर आता ह्या पॅटर्नला मी morning star असं म्हणू शकते. आता समजा एखादा स्टॉक पडतोय आणि सपोर्ट लाईनच्या इथे जर तो पॉज candle बनवतोय आणि तिथून तो एखाद्या डिरेक्शनला निघतोय तर त्याचे सस्टेन होण्याचे चान्सेस चांगले असतात. तर आता आपण बघूयात की हा पॅटर्न दिसतो कुठे. जेव्हा डाऊन ट्रेंड होता, market lower low lower high lower low lower high बनवत होतं आणि तिथून अपट्रेंड होण्याचे चान्सेस आहे. म्हणजेच काय, chances of trend change, down trend to up trend. आता बघूयात की या उलट पॅटर्न म्हणजेच काय, तर evening star. आता evening star म्हणजे मावळता सूर्य. आता मॉर्निंग स्टारमध्ये सांगायचं राहून गेलं तर morning star म्हणजे उगवता सूर्य आणि evening star म्हणजे मावळता सूर्य. आता आपण पॅटर्न समजून घेऊयात. आता evening स्टारमध्ये सगळ्यात फर्स्ट जी असेल तर ती green candle असेल, बरोबर. Then जी सेकंड candle असेल तर ती कोणती पण चालेल, डोजी चालेल, हॅमर चालेल, इन्व्हर्टेड हॅमर चालेल, कोणतीही चालेल, फक्त आपल्याला इथे पॉवर candle नको. ती ग्रीन चालेल किंवा रेड पण चालेल. आणि जी थर्ड candle असेल तर ती रेड कलरची असावी. ओके, आपण अजून काही एक्झाम्पल्स घेऊन बघूयात. आता फर्स्ट जी candle आहे तर ती मोठी ग्रीन कलरची पॉवर candle आहे. Then second मी सांगितलं कोणतीही असेल, ती ग्रीन असेल किंवा रेड असेल, इथं आपल्याला ग्रीन दिसते. आणि जी थर्ड candle आहे तर ती रेड कलरची आहे, बरोबर. आता आपण एक सेकंड एक्झाम्पल घेऊन बघूयात. आता एक जी फर्स्ट candle आहे तर ती ग्रीन कलरची आहे आणि सेकंड काय आहे तर तो हँगिंग मॅन आहे किंवा आपण याला हॅमरही म्हणू शकतो. आणि थर्ड जी candle आहे तर ती रेड कलरची candle दिसते आपल्याला इथे. आता थर्ड एक्झाम्पलमध्ये पण सेम आहे की पाच candle आहेत तरी पण मी याला Three Candle Pattern म्हणणार आहे. आता कसं तर ते समजून घेऊयात. आता फर्स्ट candle थोडंसं बायर्सने मार्केट वरती नेण्याचा प्रयत्न केलाय, एक पॉज candle आली म्हणजेच काय तर एक डोजी पॅटर्न झालाय. बायर्सने वरती नेण्याचा प्रयत्न केला किंवा सेलर्सने खाली आणण्याचा प्रयत्न केला, पण ते कोणीच विन नाही झाले, बायर्स पण विन नाही झालेत आणि सेलर्स पण विन नाही झालेत. Then एक पॉज candle आली आहे ग्रीन कलरची, then सेलर्सने परत थोडंसं मार्केट खाली आणण्याचा प्रयत्न केलाय आणि थोडंसं मार्केट अजून जाऊन खाली थांबलंय. ओके, तर आता आपण इथे काय म्हणू शकतो की इथून आता अपट्रेंड संपून डाऊन ट्रेंड होऊ शकतो. कसं, तर आता इथे बघा की मार्केट इथे अपट्रेंडमध्ये होतं आणि इथे मार्केटने एक पॉज candle बनवल्यात आणि हा रेजिस्टन्स ब्रेक न करता आल्यामुळे मार्केट परत खालच्या डिरेक्शननी निघालंय. ओके, तर आता जेव्हा अपट्रेंड असेल, market higher high higher low higher high बनवते आणि तिथून काय होतंय तर ट्रेंड रिव्हर्स होण्याचे चान्सेस आहे. म्हणजेच आपण evening स्टारचं सेंटिमेंट काय घेऊ शकतो तर chances of trend change, up trend to down trend होऊ शकतो इथे. चला तर मग आपण नेक्स्ट पॅटर्न बघूयात, three white soldiers. Okay, तर आता आपल्याला पीपीटी मध्ये काहीतरी कॅन्डल्स दिसत आहेत. ओके, ज्या ब्लॅक कॅन्डल्स आहेत तर त्याला आपण रेडशी कम्पेअर करूयात आणि ज्या green candle आहेत तर त्याला आपण असं अज्युम करूयात की त्या व्हाईट कॅन्डल्स आहेत.
ओके, तर आपण आता पॅटर्न समजून घेऊयात. आता मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये होतं, market lower low lower high lower low lower high बनवतंय. आपल्याला एक फर्स्ट ग्रीन कलरची candle दिसतीये. ओके, then आपल्याला जेव्हा सेकंड candle दिसतीये तर आपल्याला काय पाहिजे, फर्स्ट candle च्या हायच्या वरती सेकंड candle चा क्लोजिंग पाहिजे. ओके, आणि सेकंड candle ने फर्स्ट candle चा लो ब्रेक नाही केला पाहिजे. जेव्हा आपल्याला थर्ड candle दिसतीये तेव्हा थर्ड candle चा जो क्लोज असेल तर तो सेकंड candle च्या वरती असावा आणि थर्ड candle चा जो लो आहे तर तो सेकंड candle च्या लोच्या खाली गेलेला नसावा. ओके, तर आपण ह्या पॅटर्नला काय म्हणू शकतो, तर three white soldier म्हणू शकतो, बरोबर. आता आपण ह्याचं सेंटिमेंट काय घेऊ शकतो की market lower high lower low बनवत होतं आणि आपल्याला हे थ्री व्हाईट सोल्जर्स मिळालेत आणि तिथून ट्रेंड चेंज होतोय, म्हणजेच काय तर डाऊन ट्रेंडचा अप ट्रेंड होतोय, बरोबर. तर आता आपण बघूयात की three black crows. आता मार्केट अप ट्रेंडमध्ये होतं, market higher high higher low higher high बनवत होतं. आपल्याला एक फर्स्ट रेड कलरची candle मिळाली. ओके, जेव्हा सेकंड candle तयार होतीये तर तेव्हा आपल्याला काय पाहिजे, फर्स्ट candle च्या लोच्या खाली सेकंड candle चा क्लोज पाहिजे, बरोबर. आणि सेकंड candle ने फर्स्ट candle चा हाय ब्रेक नाही केला पाहिजे, बरोबर. जेव्हा थर्ड candle तयार होईल तर सेकंड candle चा जो लो असेल तर त्याच्या खाली थर्ड candle चा क्लोज पाहिजे आणि थर्ड candle ने सेकंड candle चा जो हाय आहे तर तो ब्रेक नाही केला पाहिजे, बरोबर. तर ह्या पॅटर्नला आपण three black crows असं म्हणू शकतो. तर या candle चा आपण किंवा ह्या पॅटर्नचा आपण सेंटिमेंट काय घेऊ शकतो, तर chances of trend change up trend to down trend होतोय इथे आपल्याला. तर आज आपण बघितलं morning star, evening star, three white soldiers आणि three black crows. आता नेहमीप्रमाणे आपण chart वरती जाऊन बघूयात. तर आता आपण आलोय chart वरती. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा एखादा स्टॉक सिलेक्ट करूयात. आता ब्रिटानिया सिलेक्ट करूयात. ओके, तर आता आपण पाच मिनिटावरती शिफ्ट होऊयात आधी. तर कुठे झालाय का पॅटर्न? हां, या पॅटर्नला आपण evening star म्हणू शकतो की इथे एक green candle आहे मोठी, ही पॉज candle आहे आणि इथून डाऊन ट्रेंड चालू होतोय. अजून मागे जाऊन बघूयात कुठे झालाय का. हां, इथे झालाय की ही मोठी red candle आहे, then he pause candle आहे आणि इथून ट्रेंड कंटिन्यू होतोय. याला आपण morning star म्हणू शकतो, बरोबर. हा morning star दिसतोय आपल्याला की इथून अप ट्रेंडमध्ये आहे मार्केट. अजून मागे जाऊन बघूयात. ह्याला आपण three black crows पण म्हणू शकतो किंवा इथे झालाय पॅटर्न three black crows म्हणू शकतो आपण या पॅटर्नला.
इथे आहेत three white soldiers आहेत इथे. आता इथे three white soldiers झालेत आणि इथून मार्केट भरभर भर वरती गेलंय. तर असेच पॅटर्न तुम्हाला chart वरती शोधायचे आणि प्रॅक्टिस करायचे. तर आज आपण पाहिलं की Three Candle Pattern. Next व्हिडिओमध्ये आपण स्टार्ट करणार आहोत मल्टिपल candle pattern. आता आपण ते पॅटर्न बघणार आहेत की जे मार्केटमध्ये खरंच वर्क करतात आणि आपण त्याच्यावरती ट्रेड घेऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.